समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
तासगाव ढवळी रोडवरील अपार्टमेंट परिसरातून पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेत मोटारसायकल चोरी प्रकरण उघडकीस आणले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगलीकडील महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितांमध्ये राहुल श्रीकांत साळुंके वयवर्ष वीस, राहणार वासुंबे व दोन बाल अपचारी यांचा समावेश आहे. चौकशीअंती आरोपींनी तुरची, सावळज व कुंडल परिसरातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली असून पोलिसांनी तीन स्प्लेंडर किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये व एक फॅशन प्रो किंमत पन्नास हजार रुपये अशा मिळून दोन लाख रुपयांच्या चार मोटरसायकली जप्त केल्या असून सदर चोरीचे गुन्हे तासगाव व कुंडल पोलीस ठाण्यात नोंदलेले असल्याचे स्पष्ट झाले आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगली महिला पोलीस उपनिरीक्षक Tejashri Pawar, police head constable Sagar Tingre, Daryappa Bandgar, Sandeep Gurav, Amir Shah Fakir, Anil Kolekar, Sagar Lavate, Sandeep Nalawade, Nagesh Kharat, Amar Narale, Satish Mane, Machhindra Barde, Uday Mali, police constable Kerba Chavan, Vikram Khot, अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगलीकडील police head constable Abhijit Gaikwad, Sangram Gaikwad, Mahesh Gaikwad, police constable Pravin Shinde, चालक सहाय्यक पोलीस फौजदार राजेंद्र पवार तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील व अजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.